राज्य शासनाने अत्यवस्थ रुग्णांच्या उपचारासाठी डिपॉझिट सक्ती करू नये असे आदेश दिले असतानाही लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलने नियम धाब्यावर बसवले आहेत. मागील वीस दिवसात दोन अत्यवस्थ रुग्णांना डिपॉझिट भरल्याशिवाय उपचारास नकार दिल्याचे समोर आले आहे. उरळी कांचन येथील दोन वर्षाच्या चिमुकलीला सहा मे रोजी अचानक चक्कर आली. रात्री अकराच्या सुमारास कुटुंबियांनी तिला विश्वराज हॉस्पिटलमध्ये आणले. मात्र पाच हजार रुपयांच्या डिपॉझिटशिवाय उपचार न करण्याचा हट्ट रुग्णालय प्रशासनाने धरला. विनंती करूनही प्रशासनाने दया दाखवली नाही. ओळखीच्या नातेवाईकांकडून उसने पैसे मिळवून डिपॉझिट भरल्यावरच उपचार सुरू झाले. तसेच दौंड तालुक्यातील गिरीम येथील मेंदूला मार लागलेला रुग्ण हा वीस मे रोजी रात्री हॉस्पिटलमध्ये त्याला आणण्यात आलं. यावेळी वीस हजार रुपयांच्या डिपॉझिटची मागणी करण्यात आली. नातेवाईकांनी दहा हजार तात्काळ भरून उर्वरित रक्कम सकाळी देण्याची तयारी दर्शवली, तरीही हॉस्पिटलने उपचारास नकार दिला. दोन्ही रुग्ण अत्यवस्थ असतानाही हॉस्पिटलने नियमबाह्य डिपॉझिटची सक्ती केली. हॉस्पिटल प्रशासनाच्या या कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. विश्वराज हॉस्पिटल धर्मदाय रुग्णालय असूनही काही बेड मोफत उपचारासाठी राखीव असतात, तरीही अशा वागणुकीमुळे हॉस्पिटलने धर्मदाय आयुक्त व राज्य शासनाच्या आदेशाला हरताळ फासल्याचे दिसून येत आहे. या सर्व प्रकरणानंतर कदमवाक वस्तीचे माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की डिपॉझिटशिवाय उपचार न करण्याचा अट्टहास हा रुग्णालयाने केला आहे. तसेच इंग्रजीतच संवादाची सक्ती आणि धर्मदाय सवलतीचा गैरवापर या सगळ्याचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी एवढा एवढी रात्र झालेली आहे की पाऊस पडतोय आणि आज आपले, तुमचं नाव काय?
ज्ञानदेव
ज्ञानदेव जाधव. तुमचं गाव कोणतं?
गिरी दौंड.
गिरीम, दौंडवरून. तुमचा पेशंट काय झालेलं?
हानमार झालेली हानमार झालेली त्या मेंदूला मार लागलेला.
हां, तर तुमच्या पेशंट तुम्ही आज या ठिकाणी घेऊन आलेले आहे, तर त्याला मेंदूला मारहाण झालेली आहे. तर आज या ठिकाणी आल्यानंतर या विश्वराज हॉस्पिटलमध्ये की हे जे सांगतात की धर्मदाय आमचं आहे हॉस्पिटल, तर मग धर्मदाय हॉस्पिटल असून सुद्धा आज या ठिकाणी यांना वीस हजार रुपये तुम्ही भराच तरच तुमच्या पेशंटला आम्ही त्या ठिकाणी हात लावू किंवा आम्ही इमर्जन्सी रूममध्ये घेऊ. तर आज या मला आज या ठिकाणी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या विश्वराज हॉस्पिटलबद्दल सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासनाला एक विनंती करायची आहे की आज जर यांच्याकडे वीस हजार रुपये भरायला नाही, आज जे दहा हजार रुपये भरत्यात आणि म्हणतात की बाकीची रक्कम आम्ही उद्या भरतो, परंतु विश्वराज हॉस्पिटल आज या ठिकाणी ऐकायला तयार नाहीयेत. वीस हजार रुपयेच भरा. आज यांच्या या हट्टी वागण्यामुळं जर या पेशंटचा जीव गेला तर याला जबाबदार कोण? तर आज या ठिकाणी आता ह्या नागरिकांनी मला फोन केला, तर यांचं माझी ओळख सुद्धा नाही किंवा असं नाही की मी आम्ही या ठिकाणी येऊन राजकारण करतोय. यांचं आमचं नातं नाही, काय नाही, फक्त एक माणुसकी हाच आमचा धर्म आहे. या ठिकाणी यांनी फोन केल्यानंतर मी घरी झोपलेलो होतो, परंतु पाच मिनिटानंतर या ठिकाणी यांना विचारल्यानंतर तुम्ही तुमच्या मगाशी नंबर कोणाला दिला होता?
M D sir.
M D sir, त्यांचं नाव काय?
Sushil Kumar.
Sushil Kumar.
नाव काय? सुजित कुमार.
हं?
सुजित सुजित
सुजित कुमार. तर मी त्यांना त्या ठिकाणी फोन केला, त्यांना हिंदी पण येत नाही आणि मराठी पण येत नाही, तर त्यांना इंग्लिशमध्ये बोलायचं. तर अशा या एमडींना या ठिकाणी यांनी ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं विश्वराज हॉस्पिटलचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तुम्ही आता या ठिकाणी पेशंट घेणार आहेत का यांचा जीव गेल्यानंतर? जीव गेला तरी चालेल, पण तुम्ही वीस हजार रुपये घेणार, अशी तुमची भूमिका आहे. तुम्ही आता वरती या, उभा राहा तुम्ही, नाही तर आम्ही या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी आक्रोश करण. तुम्हाला सांगतोय, तुम्ही आता हे तुम्हाला वीस हजार रुपयेच पाहिजे का? म्हणजे तुम्ही आता काय करणार, तुमची भूमिका काय?
एच डी इन्फॉर्मेशन.
अहो पण तोपर्यंत पेशंटचा जीव गेला तरी चालेल का वीस हजार रुपये?
ट्रीटमेंट चालू आहे ना ना ट्रीटमेंट चालू आहे.
हा नाही नाही, पण तुम्ही आता यांना सांगितले वीस हजार रुपये ट्रीटमेंट चालू केलेली का?
पुढच्या हे वीस हजार भरा नाही तर मग पुढं घ्या म्हणले,
चालू आहेत आता. फक्त आयसीयूला शिफ्ट करायचं राहिले, ट्रीटमेंट
मग आता
पुढे घेऊन जा.
चालू आहे इमर्जन्सी.
आयसीयूला ऐका ना, ट्रीटमेंट काय म्हणजे आयसीयूला पेशंट घेण्याची गरज आहे या ठिकाणी.
हो,
तुम्ही ट्रीटमेंट काय करताय? पेशंटच्या मेंदूला त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे, मारहाण झालेली आहे, बरोबर ना?
हॅलो सर, अभी वो हमारे
पैसे भरा नाही तर पुढे घेऊन
पैसे भरा नाही तर पुढे घेऊन जा.
सरपंच है ना, इधर आए,
घेता नाही.
म्हणजे आज या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की फक्त पैसे भरा, पेशंटचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्हाला या ठिकाणी पैसेच पाहिजे, ही विश्वराज हॉस्पिटलची भूमिका आहे.
तो अभी क्या करूँ, उसका एडमिशन कर दूँ या कैसे करना है?
त्याच्यामुळं आज मी यांना आता यांनी फोन लावलेला आहे काय,
त्यांच्या अंडर आहे अं, सुशील कुमार म्हणून. हॅलो,
तर आता त्यांनी फोन लावलेला आहे, तर आता यांची भूमिका अजून आपल्याला समजू द्या काय.
बोलता का त्यांच्याशी? अं, बात कर, बात करते हो आप उनसे?
बता रहे वो उसके लिए ठीक है बोल रहा हूँ।
हाँ?
मैं एक बार मैं हम लोग एडमिशन ले रहे हैं उसका ऑपरेशन।
एडमिशन ले रहे, आपका म- धर्मदाय का हॉस्पिटल है ना,
हम्म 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 हम्म।
तो फिर ऐसा कैसा चलता है इधर?
नहीं, वो तो हमारे बॉस हैं, एक बार मैं देखता हूँ क्या हुआ।
बॉस बॉस को क्या इधर लूटमार करने के लिए भेजा है क्या बॉस को?
सुजित कुमार म्हणून आहे.
सर वो मेरे आप आपके भी कोई सीनियर होंगे, मेरे भी सीनियर होंगे, मैं बात करता हूँ उनसे कि क्या है।
नहीं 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 नहीं, कल हम अ, देखेंगे क्या करने का है.
ओके।
आणि नाही नाही, माझा बर का, मी इथं आता यांची माझी ओळख पण नाही, हे कोणते काय माझे मतदार हे बिदार तसलं पण नाही, नातेवाईक पण नाही.
सॉरी नाना, तुम्हाला यायला लागला काय.
हा, भिऊ नका तुम्ही. हा. पेशंटला ट्रीटमेंट व्यवस्थित करायची.
शंभर टक्के होणार.
कोण डॉक्टर कोण आहे?
अं, आपले अक्षय गोते म्हणून आहेत, अं, आतमध्ये आहेत त्यांचे.
हा.
त्यांना ट्रीटमेंट मॅडम चालू करा लगेच. रिसेप्शननी तुम्हाला सांगितलेलं आहे ना?
हो, सांगितलं, पण ट्रीटमेंट चालू आहे आल्यापासून.
नाही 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 आयसीयू मध्ये त्यांना जे काय लागतंय ना, हा, त्या हा, ते आता चालू करा.
हां, शिफ्ट कर. चालेल, ठीक आहे. नाही, इंजेक्शन वगैरे चालूच आहे, सलाईन वगैरे.